नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
पंढरपूर मंगळवेढा रोडवरील बागवान मॉलसमोर रस्त्यावर भला मोठा खड्डा मागील चार दिवसापासून पडला असून ऐन माघ यात्रेच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्याच पद्धतीने दोन वेळा अपघात देखील झाले आहेत. त्यामुळे तेथील संबंधित नागरिक संतप्त झाले असून वारंवार पालिका प्रशासनाकडे सांगून देखील पालिका प्रशासन याकडे लक्ष देत नाही. तसेच ट्रॉफिकचा मुद्दा देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. याचीच दखल घेत आज स्वर्गीय भारत नाना भालके यांची सून डॉक्टर प्रणिताताई भालके घटनास्थळी यांनी धाव घेत नागरिकांच्या व्यथा ऐकत स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या विचाराचा वारसा जोपासला आहे. तत्पूर्वी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव आणि बांधकाम अधिकारी बेलेसाहेब यांना कॉलवरून प्रणिताई भालके यांनी नागरिकांच्या समस्येसाठी चांगलेच झापल्याचे दिसत आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आता त्यांनी पोरांनी खडी टाकून बुजवल्यानंतर तुमची माणसं इथं आली साहेब. अहो सकाळी विचारा, इथं सगळे नागरिक आहेत, मी इथंच आहे या रोडला, एवढं ट्रॅफिक आहे साहेब, ते अडचण झालं इथं. ही चार दिवसाखाली वारीचा सीझन आहे म्हणल्यावर दोन दिवसाखाली ही खड्डा बुजवायची जबाबदारी तुमची नाहीये का? तुम्ही बघा, ह्या रोडला सगळ्यात जास्त गर्दी ह्या रोडला असते आणि इथं आता सध्या रस्त्यावर त्या पोरांनी, इथल्या तरुण पोरांनी मिळून इथल्या नागरिकांनी स्वतः ज्यावेळेस इथं खडी ओतली तेव्हा तुमची माणसं येऊन वरनं डांबर ओतायला लागले. ही अतिशय चुकीची घटना आहे. सकाळी एक लेडीज ह्याच्यात पडून आज दवाखान्यात ऍडमिट आहे ती भाविक बीडची महिला. परवा एक ऍक्सिडेंट होऊन साहेब एक माणूस मेला सोलापूरमध्ये. मग ह्याला जबाबदार कोण? ज्यांनी खड्डा पाडला ते म्हणते ह्यांच्यावर आरेरावी करून म्हणते की आम्ही नगरपालिकेकडनं परवानगी काढली आहे. मग बुजवायची परवानगी कुणाची आहे ही?
नगरपालिकेला सुद्धा कळलेलं होतं की नगरपालिका.
अतिशय अहो का इथे इतकं ट्रॅफिक झालेलं आहे साहेब, मी स्वतः रस्त्यावर आहे. तुम्हाला व्हिडिओ सगळे सेंड करते, पत्रकार रफिक सगळेच आहे तिथं.
हो,
नगरपालिकेत कळवलं का नाही?
पण नगरपालिकेत मी आता आलेत माणसं, एवढं ट्रॅफिक झालं, ही लोकांची हेळसांड नाहीये का भाविकांची?
मठवाल्याला मी दोनदा सांगितले तरी बी त्यांना ऐकलं नाही. मी बोललो की त्याला
सांगा बरं.
मी चार वेळा विनंती केली सीओना.
तुम्ही जातीने या गोष्टीकडे लक्ष ठेवा. हे काम बेले साहेबांचं आहे. बेले साहेबांची जबाबदारी होती की ज्या दिवशी खड्डा पाडला, इथलं काम झालं त्या दिवशी किंवा संध्याकाळी तो खड्डा बुजवला गेला पाहिजे होता. लईत लई दुसऱ्या दिवशी, तर आज चौथा पाचवा दिवस आहे. दोन माणसं मेल्यानंतर तुम्ही ह्याची जबाबदारी घेणार आहे का?
मॅडम, नगरपालिकेत सुद्धा कळवलेलं होतं.
तुम्ही त्यांना सांगा आणि नंतरच्या काळात असं होऊ नये. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे हा वारीचा काळ चालू आहे साहेब, एवढी गर्दी आहे, एवढं ट्रॅफिक असताना सुद्धा आता सध्या रस्त्यावर जायला जागा नाही.
वारीत कोणाला काय होणे म्हणून तर ती खड्डा बुजवला.
हे लोक खड्डा बुजवायला आता आले, ते पण आम्ही माती टाकल्यानंतर. तुम्ही बोला बेले साहेबांना आणि अशा मठाधिपतींना तुम्ही परवानगी देऊ नका. लोकांच्या जीवावर बेतेल असं काही करू नका. इतर राहणारा समाज तुम्ही बघितला, ही बागवान मोहल्ला आरामगादी कारखान्याच्या शेजारचा भाग बघितला तर सगळे लोक रस्त्याच्या शेजारीच राहतात. लहान मुलं आहेत, एखाद्याचा जीव जा धोक्यात यावा इतपत तर आपण असलं हे करू नये. तुम्ही सांगा, मी रफिकला इथं बरेच पत्रकार आहेत, त्यांना विचारा, स्वतः खड्डे इथल्या लोकांनी बुजवल्यावरच आलेत हे लोक.
खड्डा पडल्यावर झेंडा लावला होता मला मॅडम रात्री दोन वाजता.
तुम्ही जातीनं लक्ष घाला, अपेक्षा आहेत लोकांच्या तुमच्याकडनं. आणि ते बेले साहेबांना बोला, परत ही ही चूक अशी परत होऊ नये. कारण आता वारीचं वाहतूक चालू आहे, आता आता पाठवले दहा मिनिटापूर्वी हे माणसं बुजवायला. दोन ऍक्सिडेंट झाले, तुम्ही लोकांच्या बघा, वाटलं तर त्यांच्या प्रतिक्रिया बघा. ठीक आहे, thank you sir. Okay okay.